गुणी बाळ आहे माझं. बघ किती सायलेंट बसले.
चला फाय मिनिट राई, किंडर जॉय पाहिजे का नको? हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे माझ्या भाचीचाच म्हणजे माझ्या राईचा जायवल, केस काढायचे आहेत आणि आपण चाललो होतो कोट नाक्यावरती. कोट नाक्यावरून आपण जाऊ मांगिरी देवाजवळ म्हणजेच पिरवाडला आणि मस्त आज तिचा म्हणजे तिला आज लुक करणार आहोत, नऊवारी साडी वगैरे घालणार आहोत. ते सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर आणि आजचं वातावरण तुम्हाला सांगायला गेलो ना तर आज थोडा पावसाळी वातावरण झालेलं आहे, कदाचित पाऊस येऊ शकतोय. तर चला टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया आणि जाऊया कोट नाक्यावरती राईच्या जायवलला.
ए बाई, राई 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 राई.
राईचा जायवलचा लुक बघा, मस्त नऊवारी साडीमध्ये. ए नाचो आई, नाच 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 नाच.
पोचलो आपण राघोबा मंदिरामध्ये. आता लगेच निघू आपण दर्शन घेऊन. हाय.
चुकला माकला असेल तर क्षमा कर. गणपती बाप्पा मोरया.
मी नाही.
या ना, तुम्ही पण या.
आज माझाच पॅटर्न वेगळा वाटतो ड्रेसचा. हे घे, हे बघ, खाली आहे पण टाक.
ए ए राही ए बाप्पा मोरया.
फायनली मामाची वाट बघता बघता मामा आला ना बाबू. हसते बघा.
दोन मिनिट आले.
नाही, आम्ही किंडर जॉय आणलाय, किंडर जॉय आणलाय ना.
आलास ना?
इथं बघ दादा.
मम्मी बघ काय करते, मम्मी बघ काय करते, माझी बघ काय करते, बघ, बघ, बघ काय करते, बघ, मम्मीने बघ काय करते. अय्या टिक्की लावली, तुझे लावू.
टिक्की लावली, टिक्की लावली.
शांत राहिले. टीचरला स्वतःच्या आरशात बघायला मजा येईल.
थांब, मी आता याचं बाडवी काढते. थांब, कर बंदी कर.
एकदम एकदम चुप बसलंय,
मग ते आणि वेगळीच झाले आज ती.
अजिबात नाही रडत.
शांत नसते ती कधी.
डोक्यावर
काय काय सांगून आणली तिला? मला वाटतं त्याला बघून घाबरले वाटतं.
सांगते काय, बघ किती शांत राहिलंय.
ट्रेनिंग दिलंय तिला. गुणी बाळ आहे माझी, गुणी बाळ.
काय बोललीस?
गुणी बाळ आहे माझी. बघ किती सायलेंट बसले, ती सायलेंट आणि माझी पोरगी विश्वास नाही बसत.
मामा सोबत असली का ती तशीच असतय.
नाही, तिला माहित आहे मामाला लवकर जावायचं आहे ना. थांब थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट, हा एक मिनिट हा बेबी, हा ओके.
दादा, तुझं नाक बघ हा.
नाही थांब थांब, हा झाला झाला.
थांब ना, जरा सोड तिला, सोड दोन मिनिटं सोड. झाला झाला.
किंडर जॉय आम्हाला जा, किंडर जॉय आम्हाला जा. हा आता सांग. ओके ओके, चल last round, last round, हा लास्ट राऊंड.
Kinder Joy, Kinder Joy.
ओके
Kinder Joy साठी कोण पण करू शकते.
वासुदेव आहे, किंडर जॉय आहे, बरेच काय काय ऑप्शन्स आहेत आपल्या इथं.
मस्त.
हा बाबा,
ए तो वासुदेव कुठेतरी होता ना?
नाही त्याला
जाऊ दे, जाऊ दे,
नाही नाही नाही, पाठवा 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 त्याला.
पाठवा, त्याला पाठवा, त्याला पाठवा. हा परत घे, चल घे, लास्ट राऊंड, चल घे राई. थांब, हा खाली बघ, अशी खाली बघ.
काय ग बिचारी,
मला लय तिचं हे वाटतंय.
झाला फाय मिनिट राई. किंडर जॉय पाहिजे का नको?
पाहिजे.
मी खाऊ?
तू दोन आण, दोन आणत्या किंडर जॉय तुझ्यासाठी.
नको.
थांब थांब, झाला झाला किंडर जॉय. हिना ताई किंडर जॉय दे.
हा चला चला,
झाला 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 झाला.
मान वाकवली.
मिनी नाही, मिनी काय केलंय, तिनेच वाकवलंय.
Happy birthday to you.
चला किंडर जॉय आणा. थांब थांब थांब,
राई राई राई, किंडर जॉय घे, Kinder Joy घे.
Happy birthday, happy birthday, happy birthday baby, happy.
झाला.
राहिला दे, राहिला दे, राहिला.
ए राईला दे, ए राईला दे.
हा
आता खाईल.
खाईल.
चावेल चावेल.
चावते चावते.
आता तिला आरशात बघ.
हा
घे घे बाबा, घे घे घे.
हा आणलं गरम पाणी केलं.
सेवन एट.
गरम पाणी थंड.
झाला. घे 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 किंडर जॉय घे, किंडर जॉय घे. मला दे, मला दे, दे, मी खाईन, मी खाईन.
थांब, तोंडाजवळ तिचा हे आहे काय, केस आहे काय? गेला. यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, यो.
मामा खा. खाला झाला.
वासुदेव येईल आता.
ए झाला. गेला. Thank you बोल, thank you माझी टकली केल्याबद्दल.
आता आरसा तू वळखायचीच ना कोण आहेस.
पलपा पाऊस आला, कसा प- पडत होता पाऊस, धप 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 धप. आणि एकदा पोपटाचा घर होता झाडावर आणि तो झाडावरनं खाली उतरला हलू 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 हलू.
अय, तिला बोलावलंय.
तो भिजलेला खूप, त्याला थंडी लागत होती. कशी थंडी लागत होती?
थंडी कशी लागत होती?
अशी थंडी लागत होती. थर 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 थर.
आंघोलीला तिला बोलावलंय.
चला. लाई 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 माझ्या मांडीवर येते.
मिनिट.
चला मित्रांनो, ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे आणि पाऊस मधीत भरपूर आलेला आणि सर्व त्याच्यामुळं घाईघाई झाली. आणि आता पण क्लायमेट बघा, पाठीमागे बघू शकता, कालोख केला पूर्ण. पाऊस भरपूर पडतोय, विजासुद्धा घेऊन येते. तर स्वतःची काळजी घ्या आणि जेव्हा पाऊस पडत असेल किंवा लाईट गेलेली असेल तर इन्व्हर्टर वगैरे जवळ जाऊ नका. स्वतःची काळजी घ्या. आपण काय करतो, लाईट गेलं इन्व्हर्टर वगैरे पाणी वगैरे चेक करायला जातो, तर ते वगैरे चेक करत जाऊ नका आणि शक्यतो ते लाईटची मस्ती करूच नका. स्वतःची काळजी घ्या आणि अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी, नवीन नवीन व्हिडिओजसाठी, नवीन नवीन परंपरेच्या व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा ब्लॉग इथंच एंड करूया. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.